श्री स्वामी समर्थ. येत्या सहा जुलै वार रविवार या दिवशी आलेली आहे दोन हजार पंचवीसमधील आषाढी एकादशी. आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी ह्या खूप महत्त्वाच्या एकादशी मानल्या जातात. महिन्यामध्ये दोन एकादशी असतात आणि वर्षामध्ये चोवीस एकादशी असतात आणि जर धोंड्याचा महिना असेल तर वर्षामध्ये सव्वीस एकादशी येत असतात. तरी आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण ही एक चूक जी आहे तर ती अजिबात आपल्याला करायची नाही आहे. जर आपल्याकडनं ह्या ज्या काही दोन ते तीन चुका आहेत ह्या चुका जर आपल्याकडनं झाल्या तर याचे खूप वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपण खूप उपाय करतो, सेवा करतो, पण त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते पण माझ्या कष्टानुसार माझ्याकडे कोणत्याच गोष्टी येत नाही. तर ह्या ज्या चुका आहेत या चुका आपल्या पूजेमध्ये होत असतात किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्या व्रताच्या दिवशी होत असतात. त्यामुळेच आपल्याला केलेल्या उपायांचं, सेवेचं, कष्टाचं फळ हे मिळत नसतं. म्हणून या चुका आपल्याला टाळायच्या असतात. आता ह्या चुका कोणत्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेला याच व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे माझ्या फोटोच्या खाली, तर त्यावरती क्लिक करा. संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ.